नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी मनोरमा, ओरिसा गंजम येथे राहते. श्री परमज्योतींना माझे अनंतकोटी प्रणाम. मी भगवत धर्माच्या वेगवेगळ्या कार्यक्रमात भाग घेतले, त्यामुळे माझ्यात खूप सारे बदल घडून आले. मनाचे सर्व खेळ मी बघू शकते. मला भूतकाळातील कुठलेही मानसिक आघात नाहीत आणि आताही मला कुठल्या यातना होत नाहीत. मुक्तिमोक्षा सेशननंतर काही दिवस मी अकारण प्रेमाच्या स्थितीत गेले आणि दुसऱ्यांचे व स्वतःचेही मूल्यांकन बंद झाले. मला दिव्य उपस्थिती खूप शक्तिशाली रूपात जाणवते, जी मला ईश्वराचे दृढ बंधन व संरक्षण देते. माझ्यात अजूनही भीती आहे असे मला दिसते, पण मी ते स्वीकारू शकते, स्वतःला शरणागत करू शकते आणि ती भीती ताबडतोब मला सोडून जाते. माझे आरोग्य खूप सुधारले आहे आणि माझ्या लहान मोठ्या सर्व इच्छा सहजतेने पूर्ण झाल्या आहेत. प्रिय श्री परमज्योती, अत्यंत कृतज्ञतापूर्वक मी शपथ घेत आहे की या जन्मात व त्यानंतरही मी तुम्हाला सोडणार नाही. माझे हृदयपूर्वक धन्यवाद.